मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, आपल्या देशात गेल्या 10 वर्षानंतर प्रथमच लोकशाहीचं मंदिर समजल्या जाणाऱ्या भारतीय संसदेला एक जबाबदार विरोधी पक्ष नेता मिळालेला आहे. विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर 18व्या लोकसभेमध्ये पहिलं भाषण करताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीने मोदी आणि शहा यांची भंबेरी उडवली, त्यावरून हे लक्षात येतं की विरोधी पक्ष नेता नसला की सत्ताधारी कसे निरंकुश होतात आणि निरंकुश झाल्यानंतर आपल्याला जे अपेक्षित असतं ते अपेक्षित सरकारी कामकाज सभागृहात कसं तरी जबरदस्तीनं उरकून घेतात आणि मग आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचं पुढचं वर्तन करायला हे सत्ताधारी मोकळे असतात. लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी भाषण करताना आपण जर बघितलं, लाईव्ह अनेकांनी ते बघितलं असेल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर जी चिंता होती, आता खरं म्हणजे त्यांनी लोकसभा निवडणुकांमध्ये अनेकदा हे स्टेटमेंट केलं होतं की विरोधी पक्ष नेता बनण्यालायक सुद्धा काँग्रेसला मताधिक्य मिळणार नाही, सीट जागा त्यांना मिळणार नाही. ते त्यांची इच्छा होती की यांना 40-50च्या आतच जागा मिळाव्या. राहुल गांधींच्या विरोधात देशभरामध्ये धरणे आंदोलन, त्यांच्या प्रतिमाला चपला मारण्याचं आंदोलन, हे नेहमीची जी लोकप्रिय आंदोलनं आहेत, ही आंदोलनं भारतीय जनता पार्टीने देशभरात आयोजित केलेली आहेत. मुळात राहुल गांधी हे भारतीय जनता पक्षाच्या जे स्वतःला नेत्यांना उद्देशून काही गोष्टी म्हणाले की जे स्वतःला हिंदू समजतात आणि मॉब लिंचिंग करतात, हिंसा पसरवतात, लोकांमध्ये द्वेष पसरवतात. आत्ता खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये सत्ता पक्ष विरुद्ध विरोधी पक्ष हा सामना काय असतो हे खऱ्या अर्थानं जनतेला बघायला मिळणार आहे. राहुल गांधींनी जे वार प्रतिवार त्यांच्यावर सत्ताधाऱ्यांवर केले आहेत, त्यांनी पहिल्याच दिवशी जर सत्ताधारी घायाळ होत असतील तर आणखी 5 वर्ष आपल्याला सगळ्याला त्याची वाट बघावी लागणार आहे की 5 वर्षात मजबूत झालेला विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षाचे कसे धिंडवडे काढतो ते. आता मुळात राहुल गांधी काय चुकीचं बोलले ते आपण जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. बघा राहुल गांधी नेमकं काय बोलले.
क्योंकि ये देश अहिंसा का देश है, ये देश डर का देश नहीं है। तो हमारे सारे के सारे महापुरुषों ने अहिंसा की बात की, डर मिटाने की बात की। डरो मत, डराओ मत, डरो मत, डराओ मत। और दूसरी तरफ शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं। और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य। आप हिंदू हो ही नहीं। Just get me that picture of Shiva.
From inside the Speaker's office.
Hindu धर्म में साफ लिखा है, सत्य के साथ खड़ा होना चाहिए, सत्य से पीछे नहीं हटना चाहिए, सत्य से नहीं डरना चाहिए। अहिंसा हमारा प्रतीक है। अभय मुद्रा ऐसे कीजिए, ऐसे कीजिए, अभय मुद्रा।
पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है।
बीजेपी को, आपको नहीं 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 नहीं, नरेंद्र मोदी जी पूरा हिंदू समाज नहीं है, बीजेपी पूरा हिंदू समाज नहीं है, RSS पूरा हिंदू समाज नहीं है।
आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोदींच्या राहुल गांधी आणि एकूणच विरोधी पक्षाच्या कोणत्याही नेत्याची दखल घ्यायची नाही या पद्धतीचा अहंकार मोदी, शहा आणि सत्ताधारी एकूणच सगळ्या वर्गामध्ये होता. परंतु आता मात्र विरोधी पक्षनेते राहुल गांधी असतील किंवा विरोधी पक्षाचे आणखी कोणी नेते असतील, त्या सगळ्यांच्या प्रत्येक शब्दाची दखल घ्यावी लागते. राहुल गांधी सभागृहात बोलत असताना ते काय बोलतात याकडे कान देऊन, कानात प्राण ओतून सभागृहात पूर्णवेळ हजर राहावं लागतंय. आता मोदींची मनमानी चालणार नाही. सरकार पाहिजे त्यावेळी राहुल गांधींचा माईक बंद करणार नाही, राहुल गांधींना बोलू दिलं जायचं नाही हे असं वर्तन करणार नाही. ते विरोधी पक्षनेता या पदावर आरूढ झाल्यानंतर खरोखर सरकारवर ताशेरे ओढण्याचं काम, सरकारच्या इज्जतीची लक्तरं टांगण्याचं काम राहुल गांधी अतिशय प्रामाणिकपणे करताना दिसतात.
काही वर्षापूर्वी ज्या सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधींची पप्पू म्हणून बदनामी केली, तेच राहुल गांधी सबंध भारतभराच्या भेटीनंतर भारत जोडो यात्रेचा मोठा झंझावात त्यांनी सुरू केला. त्याच्यानंतर आमूलाग्र त्यांच्यामध्ये बदल कसा झाला, हा बदल आपल्याला बोलताना दिसतोय. प्रत्येक गोष्टीची दखल सत्ताधाऱ्यांनी घ्यावी लागते, या पद्धतीचा प्रभाव दरारा त्यांनी निर्माण केलाय. आत्ता खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना माहीत पडलंय की विरोधी पक्षनेता काय असतो. त्यामुळे येणारा काळ सुद्धा सरकारला अजिबात स्वस्थ बसू देणार नाही. काँग्रेस पक्षाचे भलेही 99 सदस्य आलेले, पण जवळपास 243च्या वर इंडिया आघाडीचे सदस्य हे सरकारच्या विरोधात आहेत आणि याची उत्तम जाण सरकारला आहे की आपण एखादी गोष्ट चुकीची केली, 150-200 लोकांचं निलंबन करून एखादे कायदे पारित करून घेतले तर आता असं होणार नाही. एक मोठी ताकद विरोधी पक्षाच्या निमित्ताने भारतीय लोकसभेला ती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे मनमानीला थोडा चाप बसेल. हे लोकांच्या लक्षात आलंय की राहुल गांधींनी कुठल्याही प्रकारे कोणत्याही हिंदू धर्मावर, हिंदू समाजावर कुठलंही अश्लाघ्य असं वक्तव्य केलेलं नाही. ते वक्तव्य जे स्वतःला हिंदू समजतात, म्हणजे सत्ताधारी नेत्यांना, सत्ताधारी भाजपला उद्देशून ते वाक्य आहे की जे लोक स्वतःला हिंदू समजतात ते हिंसा करत असतात आणि हे गेल्या 10 वर्षामध्ये प्रूव्ह झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे लोक, विश्व हिंदू परिषदवाले, बजरंग दलावाले, RSSवाले जे स्वतःला हिंदू समजतात म्हणून घेतात आणि दुसरीकडे मात्र इतर धर्मियांच्या हत्या होतील या पद्धतीचं वातावरण देशात निर्माण करतात, द्वेषाचं वातावरण निर्माण करतात. द्वेषाचं, नफरतीचं वातावरण निर्माण करणं, माणसाला माणसापासून दूर दूर करणं असा प्रयत्न केल्यानंतर माणसं माणसाला मारायला उठतात, एकामेकाच्या रक्ताची त्यांना तहान लागते. या पद्धतीचं वातावरण देशात निर्माण करण्यात ही सगळी कट्टर मंडळी सतत कार्यरत असते, हे राहुल गांधींना सांगायचं होतं. त्यामुळे त्यांनी ज्यांनी काल ह्या डिबेट किंवा त्यांची भाषणं ऐकली असेल त्या लोकांच्या हे लक्षात येईल की राहुल गांधींनी कुठल्याही हिंदू धर्माचा किंवा सरसकट कुणाचा अपमान केलेला नाही. एका एका शब्दाच्या खातीर तो शब्द निवडायचा आणि तोडमोड करून पाहिजे त्या पद्धतीने लोकांमध्ये भ्रम पसरवायचा, हेच काम आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने केलं. पण यापुढे हे काम होणार नाही, कारण लोक दक्ष झालेले आहेत.
त्याच्यामुळे आगामी काळामध्ये ही लढाई सत्ताधारी विरुद्ध विरोधी पक्ष ही लढाई अधिक रंजक होईल, अधिक तत्वाची होईल. कदाचित या लढाईवरून राहुल गांधी यांचं नेतृत्व अधिक निखरत जाईल. सोनं जेवढं त्रासाच्या अडचणींच्या आगीत तपत जाईल तेवढं ते अधिक निखरत जाईल, त्याला एक झळाळी प्राप्त होईल. राहुल गांधींच्या नेतृत्वाला सुद्धा या सगळ्यांच्या निमित्ताने एक झळाळी प्राप्त होत असल्याचं आपल्याला सगळ्याला दिसत आहे. आत्ता खरी मजा आहे मोदी शहा यांची. त्यामुळे आत्तापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.